पूजा इकडं भरून पिळतीय हाय ना.
इकडे पासून दिसत नाही म्हणजे निवार जात.
आता इथं घेतला आता मी मैदा चाळून बघा, 3 गलास म्हणजे तर एवढा मैदा घेतला चाळून आणि पाणी ठेवले उकळायला. पाणी उकळून द्यायचं चांगलं आणि हे मैदा बघा सुती कपड्यामध्ये बांधायचा आणि शिजायला टाकायचा पाण्यामध्ये. दाखवते पाणी उकळल्यानंतर. मग तोपर्यंत मैदा शिजूस तर ह्याचा आता सामान काढायचं. आता इथं बघा मी मैदा बांधून घेतलाय रुमालामध्ये, सुती रुमालामध्ये, आणि पाणी पण उकळण्यासाठी ठेवले. बघ पाणी उकळलंय का आता. तर पाणी काय आणखीन उकळलं नाही, आता उकळी फुटायला लागली पाण्याला. तर थोडा वेळ थांबू, मग मैदा शिजायला टाकू. दुर्गा इकडं रडती. तर आता बघा मगाशी मी मैदा उकडायला टाकला होता रुमालामध्ये बांधून आणि आता 20 मिनटं होऊन गेल्या तर मी मैदा उकडायला टाकलेला. तर मी आता गॅस बंद करणार आहे. आणि बघा इथं उकडलाय मैदा, किती भारी बघा कसं पाणी उकळतंय. तर आता बघू आपण मैदा उकडलाय का बघू. तर मी ना थोडंसं थंड होऊन देते आणि वाफ जाऊन देते थोडीशी. मग बांधलेला मैदा रुमालामध्ये आपण बाहेर काढू. बघा वरनं कळतं उकडलाय का नाही, हाताला भाजतंय तर एकदम निबार लागतं बघा. तर मैदा निबार झालाय, चालू नाही मैदा झालाय बघा निबार. आता उकडलाय असं समजायचं आपण. बघा लय उब लागते हाताला. हो शिजलाय. आता वापलून देऊ थोड्या वेळ रुमालामध्ये, झाकते थोडा वेळ 5-10 मिनिटं, म्हणजे आणखीन उकडून निघा. आणि पूजा पण आली बघा आणि आता पाठीमागणे येतात. तर आता बघा मी 10 मिनिटं गॅस बंद केला होता आणि मैदा पण वापरून दिला होता बघा. आणि हाताला लय भाजते, तर मी गरम गरम ह्याला सोडणार आहे. तर बघा लय वाफा लागतात. तर इथं पाहू शकता मैदा किती भारी उकडलाय आणि बघा कसा गोल आकार तयार झाला. तरी वरती बघा कसं उलून आलंय आणि आतमध्ये पीठ तयार झालंय, तुम्हाला दिसत असेल बघा. हे आपल्याला बाजूला काढायचंय आणि आतलं पीठ आपल्याला फोडून घ्यायचंय ताटलीमध्ये. तर मी काढते. ह्याला कसा पापड आल्यासारखं झालंय पाहू शकता बघा. हे असं काढायचं, हे पण मिसळायचं आपल्याला. छान दिसतंय का नाही फुलाचा आकार. तरी पीठ बघा गार होऊन द्यायचं ह्याला, आधी फोडायचं आणि गार होऊन द्यायचं, लगेच फोडायचं गरम गरम. बघा पीठ गार होऊन द्यायचं, परत हाताला भाजतंय. चला मी तुम्हाला दाखवते पीठ फोडून. तर मी आता हे ढेपसं बघा बेलण्याने फोडून घेणार आहे. गरम गरम फोडलं ना एकदम हलकं जातं आणि पिठाचा भुगा चुरा पण होतो बघा. आणि थंड होऊन दिला आणि फोडलं ना त्याच्या गाठी तयार होत्या आणि एकदम दगडासारखं घट्ट होतं. म्हणून ह्याला गरमच फोडून घ्यायचं आपल्याला आणि एकदम पीठ पण बारीक होतं. कसल्या वाफा निघत्या डेंजरच.
आणि सगळं फोडून झालं पीठ आपल्याला चाळून घ्यायचंय. आपण कसं चपातीला पीठ चाळून घेतो तसं चाळून घ्यायचं, म्हणजे एक पण बघा ह्यात गाठ राहत नाही आणि चकली करायला सोपी पण जाते. तर मग अशी तुम्हाला दाखवलं होतं पीठ फोडताना, ते गोळा फोडताना बघा. तर मी पीठ सगळं फोडून घेतलं आणि मस्त असं चाळून पण घेतलंय. तर बघा कसं पांढरं शुभ्र दिसतंय पीठ, एकदम मऊ असं झालंय. आणि इथं घेतलंय लसूण, जिरी, ओवा आणि कोथिंबीर नाही त्याच्यामुळे काय टाकाय जमले नाही, आणि हिरवी मिरची एक. तर हळद पण घेतली. राहतो 4 वाजले ट्युशनवरून आली तरी आमचं लाडू नाही झालं. हाय आत्या, कलरी लाडू झालं नाहीत. आणि हळद मीठ घेतलंय चवीनुसार मीठ. आता मी ह्याला घेणार आहे मळून, जसं पाणी लागेल तसं मळून घेणार आणि मळून झाल्यानंतर दाखवते. आणि तीळ एक टाकायचं होतं, वरनं टाकणार आहे बघा. चला आता मी चकलीचं पीठ बघा मस्त मळून घेतलंय आणि आता इथं बघा मळून तयार आहे इथं पीठ. आता हे पीठ मी शेवग्यामध्ये भरणार आणि चकली पाडून घेणार आहे. आता इथं तेल पण तापून आपलं तयार आहे आणि मी इथं पीठ बघा शेवग्यामध्ये भरून घेतले. आता हे शेवगा आपल्याला असं लावायचा आणि इथं चकली पाडायची. तर मी राधूला लावायला होते कॅमेरा धरायला. आत्या इकडं लाडू करतात, आत्या पूजा. तर आता बघा मी एकदा चकल्या पाडून घेतल्या तिथं आणि तेल पण तापलं होतं. आता भरपूर तेल तापलं, गॅस जरा बारीक करते बघा. आणि म्हणलं दाखवा तुम्हाला. आता थोड्या तळ्यापुरत्या करून घेतल्या चकल्या. हे तळ्या टाकायचं, इकडं आणखीन करत बसायचं. तर चला आता चकल्या करून झाल्या ती आणि दाखवा म्हणलं तुम्हाला. तर इथं चकल्या करून तयार आहेत. अशा झाल्या तेवढ्या थोड्याच झाल्या, माप काय घावलं नाही. खूप दिवसातनं केल्या ना त्याच्यामुळं मैद्याच्या गेल्या होत्या, मापच घालू नाही. तरी 3 ग्लास घेतलं होतं मैदा. म्हणलं की लेकरांना आणि देवाला होईल, तळ्याला नंतर ताईंना आपल्या ताज्या ताज्या दुसऱ्या करून द्यावा. तर एवढा झाला. तर आता बघा किती वाजल्यात, 6:30 वाजल्या. तर किती दुपारपासून आम्ही लाडू आणि ही चकल्याच करतोय. लाडू झालं बराच वेळ झालं, पण चकल्याला जरा उशीर लागला परत. तर आता घ्यायच्यात करंजा करून. इथं घेतलंय सगळं सामान, पीठ हे घेतलंय बाकुरी. आता करंजा करायच्या. संध्याकाळ होती, परत आरतीला जायचं. चला तर आता इथं बघा लाडू करण्यासाठी पीठ मळून घेतलंय, बेसन पीठ बघा. तरी पीठ मळलंय पूजाने. <laughs> मोठं काम पूजाकडे दिलं तर आल्या आल्या आता त्यांनी मळायला लावलं होतं, तर लय जड गेलं नाही मळायला. तर आता ही शेव पाडायची, तेल पण चांगलं तापलंय आणि आता शेव पाडायची माझ्याकडं. आत्या तिथं आत्या चुरणार शेव आहे ना आत्या. हां चला मी आता शेव पिळते आणि तळायला टाकते. तर इथं बघा पहिला घाणा पूजाने इथं टाकलाय तेलामध्ये पिळून शेव बघा, शेवाचा पहिला घाणा असं म्हणायचं होतं. आणि आता शेव चुरायला घ्यायची, पूजा इकडं भरून पिळते आहे ना.
घ्यायचं नाही म्हणजे निवार जात. आणि बारीक याला हाणाचं पुन्हा कडून घ्यायचं तसं.
तर मग असे बघा निम्म्या करंज्या केल्या आणि परत बंद केलं बघा आणि आरतीला गेलो बाहेर. आता परत राहिलेल्या करंज्या करायच्या होत्या, बाकूर कमी पडला, एवढाच राहिला म्हणून परत खोबरं किसलं एवढं. आता भाजायचा गारा, आत्यांनी किसलं खोबरं, तोपर्यंत इकडं भाकरी केल्या. आता भाजी करायची आणि करंज्या करायच्या आणि थोड्या शंकरपाळ्या. चला भाजी टाकते शिजाय आणि गरा भाजून घेते एवढ्या भाकरापुरता. पीठ जरा भरपूर आहे आणखी, बाकीच्या निम्म्याच करून झालत्या बघा मागाशी.
दादा निवड दाखवून घे, मी चमचून देतो. बस करा.
आणि इथं बघा मला माहीतच नाही राधू इथं आत्यांना लाट्या लाटून देते निवत. मी आताशी बघितलं, मी कामातच होते इकडं किचनवरती आवरत होते जरा इकडं सामान हे. तर आता बघितलं तर राधू लाटते. आत्याला म्हणलं हिने लाटलंय काही, आत्या म्हणलं सगळं हिनेच लाटलं. होय आत्या, ह्या ताटलीतलं पण
मग काय मग सगळं तिने लाटून दिलं.
एवढं लाटलं तरी मी तिच्याकडे ध्यान नाही दिलं कोण लाटतंय. माझी मीच इकडं गंग होती किचनवर.
ती म्हणली, आजी मी लाटते, म्हणलं लाट बाबा, म्हणलं तिला येते का लाटायला, तसं लागले चांगल्या लाटा म्हणलं लाट ना आता ती लाटून मी म्हटली जरा.
किती बाबूने लाट लाटून दिला ताटल्यातल्या सगळ्या ताटलीमधल्या बघा एवढ्या करंज्या भरलेल्या सगळं हिने लाटल्यात आणि आणखीन एवढं सगळं राहिलं. मी ती गोळ्यानं ध्यानात आलं, ती गोळं बघितलं आत्याला म्हणलं आत्या बाकूर केला आणि गोळं का मोठं धरायला लागलात. तर आत्या म्हणल्या राधू लाटते, मोठ्या मोठ्या लाटते, त्यातली बारीकी करंज्या आत्या कापून काढतात भरून. हां तेच की. मग मी ध्यान देऊन बघते तर ही लाटती बघा राधू आपली, किती छान लाटली बघा.
मोठ्या माणसांना सुद्धा जमत नाही एवढ्या अशा लाटायला.
मी बघितलंच ना, इकडंच करंजा तळल्या, किचन आवरलं, डबा घासला, सामान काढलं पिशवी, डबा मोकळा केला, लाडू करंजा ठेवाय तो एवढं लाटून दिलंय. शिकते दर रविवारी चपात्या लाटायला शिकते. तर मग अशी बघा करंजा हे करून झाल्या आणि जेवायला खूप उशीर झाला होता. आत्याने मी जेवण केलं, जेवायला वाजल्या 11:30 आणि लेकरं झोपायला हे करायला उशीर झाला. तर आता वाजले 12:30. तर म्हणलं आता करंजा पण थंड झाल्या, डब्यात भरून ठेवा. तर इथं बघा करंजा करून तयार आहेत. एवढ्या परत केल्या करंजा, पूजा होती तेव्हा थोड्याच केल्या केल्या होत्या बघा, अर्धे ताटले पण नव्हते झाले, पूजा होती त्या टायमाला. परत बाकूर केला आणि एवढ्या करंजा केल्या बघा आत्याने, मी आणि राधूने. राधूने लय छान लाटल्या होत्या लाट्या, हे पुऱ्या परत राहिलेल्या पिठाच्या लाटल्या. चला ठेवते भरून आता. आता सकाळ करायच्या शंकरपाळ्या केलेल्या संपल्या, लेकरांनी निर्भर खाऊन टाकल्या. मग त्या देवासाठी करायच्या शंकरपाळ्या भरून ठेवते डब्यामध्ये. आता ही राडा पडलेला आता सकाळी करते नीटनाटकं तरी. भांडी आधीच घासली होती, जेवण केलेली भांडी पडल्यात.